श्री स्वामीसमर्थ मित्र आणि मैत्रिणींनो, मी दोडक्याची चटणी दोन पद्धतीच्या दोन चटण्या बनवणार आहे. त्यासाठी मी दोडके स्वच्छ धुवून घेतले आहे, वरची साली काढून घेतलेली आहे आणि आता दोडके मी किसणार आहेत आणि कांदा कापून घेतलेला आहे. बघू शकता दोडके, दोडक्याची साले, दोडकी मस्त किसून घेणार आहोत किसणीने. बघू शकता मस्तपैकी 4 दोडकी किसणार आहोत. आता कांदा मस्त तेलामध्ये लाल करणार आहोत आणि ही दोडका किसलेला आपण बघू शकता. कांदा थोडासा लाल झाल्यानंतर त्याच्यात जिरे आणि मोहरी, मोहरी एक नंबर, नंतर जिरे, नंतर दोन्ही लालसर कांदा झाल्यानंतर आपण लाल मिरची तुम्हाला हवी तशी ॲड करणार आहोत आणि चवीपुरते मीठ आणि हळद. बघू शकता कांदा मस्तपैकी लाल तांबूस झालेला आहे. जिरे आणि मोहरी पण तडतडलेली आहे. आता तुम्हाला हवी तेवढी तुम्ही लाल मिरची टाकू शकतात. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर जास्त, कमी तर कमी. अशा पद्धतीने कांदा लाल झाल्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता आणि लाल मिरची, हळद पावडर आणि चवीपुरते मीठ. मस्त एकजीव परतणार आहोत कांदा लालसर तांबूस होईपर्यंत. आता दोडका आपण टाकणार आहोत. तो ऑलरेडी आपण धुवून घेतलेला आहे, नंतर किसून घेतलेला आहे, साली चाली कटरनी काढून घेतलेले आहेत. चवीपुरते मीठ, कोथिंबीर, थोडेसे किंचित पाणी टाकून आपण 5 मिनिट शिजून देणार आहोत. आता तव्यावरती मस्त शेंगदाणे खरपूस लालसर भाजणार आहोत. साले काढून आपण मिक्सरमध्ये त्याचा बारीक कूट करून तो यामध्ये ॲड करणार आहोत. बघू शकता शेंगदाण्याचा कूट मी टाकलेला आहे मिक्सरमध्ये बारीक करून. अशा पद्धतीने ही दोडक्याची पहिली चटणी रेडी झालेली आहे. आता दुसरी चटणी करायची आहे आपल्याला सालांची. अशा पद्धतीने ही दोडक्याची चटणी रेडी झालेली आहे. बघू शकता खूपच अप्रतिम लागते. आता दुसरी चटणी साल घ्यायची आहे, थोडेसे लसूण आणि थोड्याशा लाल मिरच्या मिक्सरमध्ये एकजीव करायच्या आहे. बघू शकता आणि कढई तापून त्यामध्ये हे सारं टाकून तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. चवीपुरते मीठ. अशा पद्धतीने ही चटणी ही साधी सोपी आहे. बघू शकता ही पण चटणी रेडी झालेली आहे. हिरव्या मिरच्या, दोडक्याची साले वरची आणि थोडासा लसणाच्या कांड्या, ही पण चटणी अप्रतिम अशी लागते. बघू शकता तेलामध्ये आपण ती परतलेली आहे आणि किंचित चवीपुरते मीठ. 5 मिनटं मस्त तेलामध्ये परतणार आहोत, जेणेकरून त्या हिरव्या मिरच्या थोड्याशा भाजल्या जातात तेलामध्ये, जेणेकरून ते आपल्याला पोटाला बाधत नाही. ही चटणी खूप छान लागते. दोडक्याच्या सालींची चटणी आणि दोडक्यांची चटणी अशा पद्धतीचे दोन चटण्या मी रेडी केलेल्या आहेत. कशा वाटल्या फ्रेंड ते कॉमेंट्समध्ये जरूर जरूर सांगणे. आपल्या स्वामींना कोणताही नैवेद्य चालतो, त्याप्रमाणे दोडक्याची चटणीही आपण देऊ शकतो. हिरव्या मिरच्या बघू शकता खूपच छान हिरव्यागार मला भेटलेल्या आहे बाजारात. झणझणीत अशी ही दोडक्याची चटणी झालेली आहे हिरव्या मिरच्यांची आणि दुसरी ही चटणी मस्त झालेली आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.